नमस्कार, मी किरण पालकर. क्राईम डायरी न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. पाहूयात आजच्या ताज्या बातम्या.
कोल्हापूर जिल्ह्यासह कर्नाटक राज्यात धुमाकूळ घालत असलेल्या सराईत मोटारसायकल चोरटा अक्षय राजू शेलार, वय वर्ष 25, राहणार लिंगाडेमळा, इचलकरंजी, सध्या राहणार अहिल्यानगर, याला अखेर स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पथकाने गजाआड केले. या कारवाईत 15 मोटारसायकलींसह तब्बल 10,25,000चा मुद्देमाल जप्त करण्यात आला. कोल्हापूर जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता यांनी जिल्ह्यात वाढत्या वाहनचोरीच्या घटनांना प्रतिबंध घालण्यासाठी विशेष मोहीम राबवत कारवाई करून आरोपींना गजाआड करण्याच्या सूचना दिल्या होत्या. त्यानुसार स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांच्या मार्गदर्शनाखाली पथकाने तपास सुरू केला. या पथकातील पोलीस अंमलदार प्रवीण पाटील, दीपक घोरपडे व सत्यजित तानगुडे यांना मोटारसायकल चोरीमधील सराईत गुन्हेगार अक्षय शेलार हा शाहू टोलनाका परिसरात असल्याची गोपनीय माहिती मिळाली. त्याची खातरजमा करून पोलीस उपनिरीक्षक शेष मोरे यांच्या पथकाने शाहू टोलनाका परिसरात सापळा लावून आरोपीला ताब्यात घेतले. दरम्यान अक्षय शेलार याच्याकडे अधिक चौकशी करत असताना त्याच्या साथीदार विजय गुरव, राहणार शिरगाव, तालुका शाहूवाडी, याला सोबत घेऊन इचलकरंजी, वडगाव, पन्हाळा, जयसिंगपूर, गडहिंग्लज, शाहूवाडी, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, सांगली व कर्नाटक येथून वेगवेगळ्या मोटारसायकली चोरी केल्याची कबुली दिली. त्यानुसार शेलार याच्याकडून 15 मोटारसायकलींसह तब्बल 10,25,000चा मुद्देमाल जप्त करण्यात आला असून या कारवाईत विविध पोलीस ठाण्यातील एकूण 10 गुन्हे उघड आले आहेत. तर अक्षय शेलार याचा साथीदार विजय गुरव याचा शोध घेण्यासाठी पोलिसांनी विविध पथके तैनात करून शोध मोहीम सुरू केली आहे. तर ही कारवाई पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता, अपर पोलीस अधीक्षक बी. जी. धीरज कुमार यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर, शाहूपूर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सचिन सूर्यवंशी, पोलीस उपनिरीक्षक शेष मोरे, आतिश मेत्रे तसेच पोलीस अंमलदार प्रवीण पाटील, दीपक घोरपडे, सत्यजित तानगुडे, नवनाथ कदम, अमित सर्जे, संजय हुबे, राजेंद्र वरंडेकर, सुशील पाटील, हंबीरराव अतिग्रे, सतीश सूर्यवंशी, प्रदीप पाटील, सागर चौगले, वडगाव पोलीस ठाण्याचे आसिफ कलायगार, शहापूर पोलीस ठाण्याचे आयुब गडकरी, रोहित डावळे, शशी ढोणे, सायबर पोलीस ठाण्याचे राजेंद्र ताटे, सुरेश राठोड, अमर वासुदेव, सचिन बेंडखळे यांच्या पथकाने केली.